नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? आशा करते मस्त असाल आणि नेहमीप्रमाणे आपल्या कामात अगदी व्यस्त असाल. मैत्रिणींनो, आज आपण परमनंट मेकअपबद्दल बोलणार आहोत. permanent Makeup म्हणजे काय? खरंच हा permanent Makeup असतो का? हा कोणी करायला पाहिजे? ह्याची प्रोसिजर कशी असते? ह्याचे इफेक्ट, साईड इफेक्ट, ह्या सगळ्याबद्दल, ह्याचा खर्च, ह्या सगळ्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. आता permanent Makeup म्हणजे काय? टॅटूइंग पद्धतीने, टॅटूइंग टेक्निकने काही कलर पिगमेंट्स आपल्या स्किनमध्ये डिपॉझिट केले जातात, त्याला म्हणतात permanent Makeup. आता हा मेकअप खरंच परमनंट असतो का? तर नाही. ॲक्च्युली ह्याला सेमी परमनंट म्हणणं जास्त योग्य असेल, कारण की असं नाही आहे की एकदा तुम्ही हे मेकअप केल्यानंतर तुम्हाला आयुष्यभर हे असंच राहणार आहे. काही वेळेनंतर, काही काळानंतर हा मेकअप फे हा हे कलर पिगमेंट फेड होतात आणि हे जसं होतं तसं परत नॅचरल परिस्थिती, नॅचरल कंडिशनमध्ये येऊन थांबतं. आता हे कोणी करायला हवं? तर मैत्रिणींनो, आजकाल आपली प्रत्येकाचीच खूप धावपळ आहे. आज प्रत्येकालाच सकाळी उठून आयब्रो डिफाईन करणं किंवा लायनर लावणं, काजळ लावणं, ब्लशर लावणं, लिपस्टिक ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीत, तर अशा लोकांनी नक्की करावं हे. त्यानंतर काही मेडिकल कंडिशन्स असतात, जसं की ॲलोपेशिया आहे. ॲलोपेशियामुळे तुमच्या डोक्यावरचे केस बऱ्याच ठिकाणी पॅचेस होतात. त्यानंतर कॅन्सरमुळे केमोथेरपी केली जाते. केमोथेरपीमुळे पण तुमचे डोक्यावरचे तर अर्थात जातात, पण आयब्रोचेही बऱ्याचदा केस लॉस होतो. त्या लोकांनीही करणं गरजेचं आहे. काही वेळेस बर्न, जळाल्यामुळे, भाजल्यामुळेही पॅचेस होतात. ल्युकोडर्मा पॅचेस असतात किंवा बर्थ मार्क असतात. ह्या लोकांनी permanent Eyebrows असतील किंवा कोणताही permanent Makeup त्यांनी ते करू शकतात. डार्क लिपसाठी ही खूप छान टेक्निक आहे. बऱ्याच लोकांनी लिप्स लाईटनिंगसाठी काही ट्रीटमेंट्स घेतलेल्या असतात, पण त्या वर्क केलेल्या नाही आहेत. तर अशा लोकांनी तर आवर्जून ही ट्रीटमेंट करावी, कारण ह्याचा खूप छान रिझल्ट येतो लिपस्टिकसाठी. त्यानंतर ह्यांनीच करावं का? तर नाही. ज्या लोकांना आपली ब्युटी एन्हान्स करायची आहे त्यांनी ही ट्रीटमेंट नक्की करावी, कारण ही एक ब्युटी ट्रीटमेंट आहे. आता ही ट्रीटमेंट किती दिवस स्टे करते? जसं मी मगाशी म्हणाली की हा permanent Makeup नाही, ह्याला आपण सेमी परमनंट म्हणू शकतो. ह्यातच सगळं आलं, म्हणजे की काही काळानंतर हे निघून जातं असंही नाही म्हणू शकत, पण कलर पिगमेंट लाईट होतात आणि त्यानंतर आपले परत नॅचरल टोनला येऊन थांबतं. पण साधारणपणे ज्या एरियामध्ये तुम्ही ट्रीटमेंट घेतलेली असेल त्या एरियामध्ये त्या एरियाच्या स्किन वाईज हे लॉंग लास्ट करतं. जसं एक्झाम्पल जर सांगू तर आयब्रोज जर तुम्ही परमनंट आयब्रोज जर केले तर साधारण आठ पाच ते सहा वर्ष स्टे करतं. त्यानंतर ज्याला आपण केशारोपण म्हणतो हे साधारणपणे हेही आठ ते दहा वर्ष किंवा पाच ते आठ वर्ष, परत हे डिपेंड करतं की तुमची स्किन आणि तुमची हेअर केअर कशी असणार आहे, पोस्ट केअर तुम्ही किती करता ह्याच्यावर डिपेंड असणार. आयलायनर काजळ साधारणतः दोन वर्षापर्यंत स्टे करतं. फक्त लिपस्टिक जी आहे ती फार कमी वेळापर्यंत स्टे करते, म्हणजे सहा महिने ते एखाद वर्षापर्यंत स्टे करतं. आता ह्या परमनंट सेमी परमनंट मेकअपमध्ये खूप काही वेगवेगळ्या टाईपचे मेकअप्स आपण करू शकतो, जसं की लिपस्टिक आहे, लायनर, काजळ, आयलॅशेस, त्यानंतर आयब्रोज, ब्लशर, बीबी ग्लो असे बरेच काही प्रकार आहेत, ब्युटी स्पॉट आहे. तर ह्या सगळ्यांबद्दल आपण डीपली नॉलेज बघूया, डीपली काही माहिती बघूया ह्याच्याबद्दल. आज आपण परमनंट आयब्रोजबद्दल माहिती बघूया डीपली, की काय असणार आहे, का का करावेत, कोणी करावेत, ह्याला साधारण किती खर्च येतो, साधारण किती दिवसापर्यंत स्टे करतं, खूप पेनफुल असतं का. किंवा मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं, मी लास्ट वीकला माझे परमनंट आयब्रोज मायक्रो निडलिंगनी करून घेतले होते. तुम्ही स्वतः रिझल्ट बघू शकता, खूप छान शेप दिसतोय, खूप छान पिगमेंट आहे, कुठेही खूप अननॅचरल असं काही दिसत नाही, अगदी नॅचरल नॅचरल आयब्रोज दिसत आहेत. फक्त होतं काय की सेकंड डेला तुम्हाला फार पिगमेंट डार्क दिसतं, पण तीन दिवस पोस्ट केअर केल्यानंतर ते अगदी अगदी नॅचरल असं तुम्ही बघू शकता, खूप सुंदर शेप आला आहे, खूप छान दिसत आहेत. तर ह्या हा एक एक्सपिरियन्स तर माझ्या स्वतःचा आहे आणि त्यामुळे मी आज बऱ्याच काही प्रश्नांना तुम्हाला उत्तरं देणार आहे की हे कसं असणार आहे, ह्याचा पेन खूप होतो का. तर परमनंट आयब्रोजसाठी बरेच काही प्रश्न आहेत आपल्याकडे. त्यातील पहिला प्रश्न आहे की आयब्रोजचा शेप कसा ठरवला जातो. आता हा शेप ठरवला जातो जेव्हा क्लायंट कन्सल्टेशन होतं त्यावेळेस क्लायंटला कसा शेप ॲक्च्युअलमध्ये हवा आहे आणि त्याहीपेक्षा जास्त जरुरी असतं की क्लायंटचा फेसचा शेप कसा आहे, त्यानुसार त्याची लांबी आणि जाडी ठरवली जाते की किती लेंथ तुम्हाला आयब्रोजची ठेवायची आहे किंवा तुम्ही किती त्याला जाड कमी जास्त प्रमाण करायचं, हे क्लायंटच्या फेसवर आणि क्लायंटच्या कन्सल्टेशनमध्ये हे सगळं ठरलं. आपला पुढचा प्रश्न आहे की स्किनच्या किती लेअरपर्यंत हे काम केलं जातं. तर हे काम खूप डीप लेअरला होत नाही, फक्त स्पेसिफिक लेअरपर्यंतच परमनंट आयब्रोज केले जातात. त्यानंतर असा प्रश्न आहे की ह्याच्या किती सिटिंग साधारण घ्यायला पाहिजेत. तर हे परत एकदा डिपेंड करतं क्लायंट, त्याचं स्किन आणि ह्या सगळ्या गोष्टींवर, पण तरी किमान आपल्याला दोन सिटिंग्स ह्याच्या घ्याव्या लागतात तेव्हा हा नॅचरल आणि परमनंट लुक येतो याचा.
ह्यानंतर चा प्रश्न असा आहे की दोन सिटिंगमध्ये किमान किती अंतर असलं पाहिजे? तर तीन ते चार आठवड्याचं अंतर असलं पाहिजे दोन सिटिंग्समध्ये. आणि परत एकदा तेच की पर्सन वाईज ह्या सगळ्या गोष्टी चेंज होतात. त्यानंतर खूप जखम होते का किंवा खूप पेन होतो का, हा प्रश्न प्रत्येकाचा असतो, कारण की आपण निड निडल्सने त्या गोष्टी करणार असतो. तर हे खूप डीप लेअरला काम न केल्यामुळे याची खूप काही जखम होत नाही तुम्हाला, ॲज सच अशी काही खूप जखम होत नाही. ह्याचं पर्सननुसार हिलिंग कमी जास्त असू शकतं, पण जखम खूप जास्त होत नाही याची. त्यानंतर पिलिंग, काही लोकांना पिलिंग होऊ शकतं, काहींना नाही होऊ शकतं. पिलिंग म्हणजे काय, तर एक खपली असते ती निघून जाते, काहींची काहींची नाही निघत, काही नॅचरली हील होतात. असाही प्रश्न येतो की काही काळानंतर आयब्रोज ग्रीन कलर होतो का? तर नक्कीच नाही, कारण टॅटू करताना आपण डीप लेअरला काम केलेलं असतं, त्याच्यामुळे ते ग्रीन होतं काही वेळानंतर. पण आयब्रोजला आपण अगदी टॉप लेअरला काम केलेलं असतं, त्यामुळे असा ग्रीन कलर काही येत नाही. आता याचे साईड इफेक्ट काय असतात? तर परफेक्शन आणि योग्य प्रॉडक्ट जर वापरले गेले तर ह्याचा साईड इफेक्ट होण्याची शक्यता फार कमी असते. त्यामुळे ही ट्रीटमेंट फक्त आणि फक्त एक्सपर्ट आर्टिस्टकडूनच करून घ्यावी. आता असा प्रश्न आहे की ही ट्रीटमेंट कोणी करू नये? तर ॲलर्जिक स्किन, सेन्सिटिव्ह स्किन किंवा डायबिटिक पेशंट ह्यांनी शक्यतो ही ट्रीटमेंट करू नये. पण जर करायचीच असेल तर एक्सपर्टीजकडनं करावी, जेणेकरून त्यांना काहीही साईड इफेक्ट होणार नाहीत. ह्याच्यासाठी पोस्ट केअर गरजेची आहे का? तर नक्कीच हो, कारण की आपण जे ट्रीटमेंट केली आहे त्याला हील करणं गरजेचं असतं. तीन दिवस साधारणपणे एक क्रीम एक्सपर्टीज आपल्याला लिहून देतात, त्या क्रीमला तुम्हाला तीन दिवस अप्लाय करायचं आहे. बाकी विशेष अशी काही स्किन केअर ह्याला पोस्ट केअर नाही आहे, जे सांगतात फक्त तीन दिवस तुम्हाला ती ट्रीटमेंट करायची आहे. तर ही ट्रीटमेंट खूप पेनफुल आहे का? तर अगदीच नाही म्हणणार नाही, पण खूपही ट्री पेनफुल नाही आहे. अगदीच तुम्ही टॅटू काढताना जितका पेन होतो साधारण तितकाच पेन याच्यामध्ये होतो. ही ट्रीटमेंट करायला वेळ किती लागतो? साधारण दोन तास. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की ह्याची प्राईस किती असते किंवा ह्याचे करण्याचे चार्जेस किती असतो. आता हे परत डिपेंड करतं की तुमच्या एरिया वाईज तुम्ही कोणाकडून करताय, कोणत्या एक्सपर्टकडनं करताय, ह्याच्यावर डिपेंड असतं. पण अंदाजे पाच हजार ते तीस हजारापर्यंत ह्याची प्राईज असते, ह्याचे चार्जेस असतात आणि हे चार्जेस दोन सेशन्सचे असतात. तर मैत्रिणींनो, आज आपण permanent Eyebrows कसे करतात, का करतात, कोणी करावे कोणी करू नये, ह्याचे चार्जेस आणि ह्याचे इफेक्ट, साईड इफेक्ट ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आज माहिती पाहिली. तर मैत्रिणींनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि ह्याच्या व्यतिरिक्त अशी कोणती माहिती तुम्हाला ऐकायला आवडेल तर त्यासाठी कमेंट्स नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून असे अनेक व्हिडिओ जे येणार आहेत तर त्याची सगळ्यात आधी लिंक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. धन्यवाद.